नमस्कार, तर आज आपण हरभऱ्याची भाजी करणार आहे. अशी चांगली खुडून घेतली तर त्याला लागणारे साहित्य हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, जास्त काय लागत नाही. तर आता ही भाजीला धुवून घेऊ. तर हे असे छोटे छोटे असे खोडून घ्यायचे शेंडे फक्त. आणि वर्षातूनच एकदा येते भाजी खायला, अगदी सगळ्या भाजीत भाजी टेस्ट लागते खायला. तर त्याला धुवून घ्यायचं. कढई गरम झाली, आपलं तेल टाकून घ्यायचं. तुमच्या भाजीच्या प्रमाणे मी दीड माप तेल टाका लागले. जरा ह्याला कडक होऊ द्यायचं. तर हे मिरची आणि लसूण आहे, तर हिरवी मिरची ठेचून घेतली आणि लसूण पण ह्याच्यात टाकून घेतलाय. छान असं परतू द्यायचं तेलामध्ये, म्हणजे खायला असं उगेराला हे होणार नाही. आता हे चांगलं परतून झालंय. तर ह्याच्यातच ही हरभऱ्याची भाजी धुवून घेतलेली टाकायची, कारण काय धुवून ते फवारा ते असल्यामुळे त्याला धुवूनच घ्यायला पाहिजे. आणि मीठ नंतरच टाकायचं, म्हणजे भाजी शिजून कमी होते, अंदाज लागत नाही आपल्याला मिठाचा. तर नंतरच मीठ टाकून घ्यायचं. ते छान असं परतायचं. आणि पाणी काय वतायचं नाही त्याच्या त्याच्या अंगच्या पाण्यानं असं शिजू द्यायची भाजी. तरी छान असं हे परतून घेतली सगळी भाजी हरभऱ्याची. बघा केवढी झाली, आणखीन कमी होईल, त्यामुळं नंतरच मीठ टाकायचं. तर मी उकळीतच असं मोठाड मोठाड शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलंय, कारण का फ्रीजमध्ये त्या मिक्सरमध्ये बारीक होतंय. तर नंतरच मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये, चांगलं हे परतून घ्यायचं. थोडं झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं बारीक गॅस करून. आता दोन असंच काढ ठेवलं होतं दोन मिनटं झाकून. भाजी आणखी थोडी झाली तर मीठ आता आपल्याला मिठाचा अंदाज कळतंय, कारण का भाजी शिजत आली. नंतर मीठ टाकून घ्यायचं. असं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे काय मिठाला पण पाणी सुटतं, त्याच्यातल्या अंगच्या पाण्याने शिजून निघते भाजी. आणि बारीक गॅस करूनच शिजवायचं, म्हणजे चांगली शिजते अशी भाजी. आता आणखीन झाकून पाच मिनिटं असं ठेवायचं. तर बघ आता आपली भाजी शिजली का नाही, तर छान शिजले, वास पण छान सुटलाय. तर आता गॅस बंद करून घेऊ. आणि अगदी ज्वारीच्या भाकरीवर खावा ना बाजरीच्या भाकरीवर, तर तर ज्वारीच्या भाकरीवरच भाजी छान लागते खायला ही हरभऱ्याची. तर आता ताटामध्ये काढून घेऊ. आता झाली भाजी संपत आली हरभऱ्याची.
तर अशी तर ही अशी हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी भाकरीबरोबर छान लागते. तुम्ही बाजरीच्या, ज्वारीच्या ना चपातीबरोबर बी खाऊ शकता, पण जास्त होता होईल तेवढं भाकरीवर चांगली लागते.